हाय, आज आम्ही चाललो आहेत अक्कलकोटला. सकाळचे साडेपाच झालेत तरी आमची माणसं आलेत नाही, फक्त आम्ही दोघे जणी आलो. कर
काय भूत आहे.
मेरे पास पैसे पैसे आलेत माझ्याकडे.
माझ्यात कि माझ्यात किती पैसे टाकू?
मम्मी नजर लागते अशी नको करू.
हा पोरगा, आणखी माणसं आलेत नाहीत.
मी बोलते ते भाकरींचं तू आधी नीट ठेव.
हा क्रिकेट खेळतोय. आम्ही दोन गाड्या घेऊन जाणार आहेत.
पप्पा विचारतात किती पैसे टाकू माझ्या हातात?
तीनशे रुपये.
चारशे रुपये.
आम्ही
चल ती गाडी काढू मला खाली पाणी आहे.
तलेकर अजून आले नाही, तीन वाजता भेटले बिचारे.
कुठं पण घ्या पण पुढचं.
अरे बॅग
हाय बोला पप्पा, हाय बोला.
हो हाय करावं.
तिथे नाही जागा.
हे माझे मिस्टर आणि हे बाजूवालीचे मिस्टर,
तेच बोललो पाण्यापासून कशाला घेतो तेच बोललो.
काय
बोल सातशे रुपये मम्मी.
तिच्याला खायचं काय
म्हणजे हिचे मिस्टर.
बोल तरी काय.
आज आम्ही चाललोय अक्कलकोटला फिरायला. हे बघ सर्वजण. सहा वाजलेत पण माणसं आमची काही आलेच नाही. पाच वाजता आम्ही निघणार होतो,
अजून यांची बॅग असेल ना?
आणखी बाकी आहेत.
मला वाटलं काका काय.
पॅकिंग चालू आहे बघ, आम्ही ब्लॉग बनवत आहोत.
अरे काय
अजून आमचा एक माणूस बाकी आहे यायचा.
अरे ते उठले सहा वाजता.
आम्ही पाच वाजता निघणार होतो,
पाच पाच दहा तुझा पप्पा उठला ना?
पाच पाच वाजता निघणार होतो, आणखी भाऊ आलेच नाही.
सहा, हा पाच दहाला. माझ्या दीदी पाच यो यो इथं बसणार आहे. काय माहित कुठं बसतोय. लोलतोय नुसतं खाली बाबा. तुझ्या माझं दिसतंय ना.
मला माहिती आहे, काय रात्री काय बोलले तुम्हाला? आम्ही बोललो सहा वाजते, तुम्ही बोलत नाही बोलत कोण सहा वाजते.
पण मग दिसत नाही.
म्हणून मी उठतच नव्हतो. मला माहिती आहे सहा वाजले.
मी पहिला सांगितलं सहा वाजले.
ह्यांना म्हटलं यांचा मेसेज आला बाबा उठा.
हे हा उठला नाही ना.
ह्यांना ह्याला म्हटलं तू आंघोळ. आम्ही लास्टला करे मम्मी मम्मीला पाणी चालू करून दे. माझं आंघोळ झाली.
हॅलो, बॅग घेतली का आशिषदांची? हा थांब, तिकडून चालू कर, तर चालू करतो.
आता आम्ही गॅस टाकायला उतरतोय. बघा, ही आमची पूर्ण, हे बघ, हिला आलस आलाय बघा.
काय करतात?
ए मग आमच्याशिवाय कसं वाटते तुम्हाला?
हा, ठीक वाटलं.
शांत शांत वाटते.
शांत.
अरे तेव्हा ठीक आहे, ठीक बाबा ठीक. आम्ही मस्ती केली.
आम्ही या दोघींचे भांडतात.
असं आहे ना.
किती व्हिडिओ काढले?
हे बघ रायडर चाललेत बघ, थांबा दाखवते. ट्रॅकिंग वाली ट्रॅकिंगला चाललेत ना दादा?
माझे मित्र आहेत ना ते.
हे बघ, हे मंथनचे मित्र. माहीतच ना तुम्हाला, ही नुसती भांडते बघा माझ्याशी. अशी पण मी म्युझिक टाकेल, आवाज टाकायला बरा नाही वाटत. पुढे टोल आहे. मला मराठी येते. दादाची झोप झाली. बाबा हा म्हणतात
मला नुसतं तोंड सुक्क सुक्क पडतंय, काय करू?
भावना कसा तपासा कायमच.
मी
तिचा काय आपला उपास आहे.
म्हणजे खरंच म्हणजे अकरा वाजले, तुम्ही जेवणार कधी आहेत?
हो, पण आता ती गाडी थांबल तर आम्ही थांबत ना.
जेवणार का नाश्ता? उपमा घेतलाय.
आता
जेव्हा रोड होता जंगला जंगला टाईप, तिथं थांबून तुम्ही खायला पाहिजे.
आता बाहेर निघू ना आपण. तर ती पुढची गाडी थांबते कुठे पण?
तू तशी पण नाही थांबत ती.
अरे आई कुठून गाडी टाकली?
थोडा वेळ नाश्त्यासाठी थांबलो आम्ही. मध्येच थांबलोय.
हे बघा.
उपमा आणलाय. ए रताले रताले खा,
कुठे जाऊ? नाही खाणार.
मग भुईमुगाची शेंगा खा.
वाट्या
होय मॅडम,
काय लागलं बेटा?
मी गेले नाही का अजून? गेली पागल.
तुम्हाला काय पाहिजे? मिरची काय चपाती जाऊ टाकल्या मी वापस.
उपवास वाले
नाही, तिने तुम्हाला दिलंय ते.
मला खाल्ले अजून. इथे क्रिकेट चाललंय.
आम्ही खाल्लंय तिथे. तुला
तू बुटा घाल ना.
लागलं तर घे.
ऊ.
मस्त इथे आम्ही जेवायला थांबलेलो. आता जेवून झालो, आता परत निघणार पंढरपूरला जायला.
ए बाबा, गाडी येते.
आता आम्ही चाललो विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला. मस्त वारकरी दिसत आहेत आणि हे आपलं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. आणि इथून सरळ मंदिर आहे. बघू आता किती गर्दी आहे इथे. चलो पटापट पटापट पटापट. हे आमची माणसं अर्धी इथे अर्धी तिथे. चला ग लवकर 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 लवकर. हे छोटस मंदिर आहे. आता मंदिरात जायच्या रोडला. हे पुढचं मंदिर हे बघ, हे ते बघा, ते दिसते ना, ते मंदिर आहे. ही माणसं न्यायला गाडी वयस्कर लोकांना,
म्हाताऱ्या माणसांसाठी.
ज्यांचं जास्त वय आहे, जे चालू शकत नाही त्यांच्यासाठी ती गाडी होती.
हा, म्हाताऱ्या माणसांसाठी.
हो, म्हाताऱ्या माणसांच्या. इथे आजूबाजूला बघा किती म दुकानं पण आहेत. किती मस्त विठ्ठलाचं मूर्ती आहे.
बघू आता किती लाईन आहे, फक्त मुख दर्शन.
हे दे.
दहा रुपये नाही.
नाही.
आता टिकला लावून घेतला. श्वेता असं भाऊ टिकला दाखवा तुमचा. हे बघा, भाऊनी पण लावला. असे पण येत. थांबा ना, जाऊ दे ना मला. बघू आता दर्शन भेटते का आम्हाला. किती गर्दी आहे. ही नाही लावला, तिला बोलली लाव लाव, तर ते नाही.
काय
मला दिलवाले गुब्बारे घेऊन दे, दिलवाले गुब्बारे.
काय करायचंय ते? आता आमचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो. मुख दर्शन केलं कारण खूप गर्दी होती. आता हिला बेबलेट.
बेब्लेड
शी बाबा,
मला बेब्लेड पाहिजे एक लास्ट दहा.
पोराला माझे बेबलेट पाहिजे, छोटा झालाय तो.
दे.
आता आम्ही चाललो. आता आम्ही चाललो रिटर्न. आमचं मस्त दर्शन झालं. अर्धी माणसं पुढे गेली. आता इथून जाणार आम्ही तुळजापूरला.
मम्मी आपल्याला दाखव ना, आपल्याला दाखव.
विठ्ठला तर टिकला बघा कसं दिसतो छान. हा पोरगा
येऊ का? चल सांगतो सांगतो.
फुल ट्रॅफिक लागले, फुल ट्रॅफिक.
लोकांचा रस्ता नाही ना.
चपला इथे काढा असं. आम्ही तुळजापूर जाणार होतो, पण आता तिथे मंदिराचं काम चालू आहे म्हणून आता आम्ही अक्कलकोटला आलोय. आता आम्ही आलो अक्कलकोटला. हे आहे स्वामी समर्थांचं प्रवेशद्वार. आता इथे आम्ही दर्शनासाठी आतमध्ये जाणार. बाकीचे पाहुणे
चला चला.
दर्शनात आहे कुठे आहेत?
अक्कलकोटचं मंदिर.
चल आता, परत बाहेर जाऊन पाय घाण.
एक मिनिट बाबा. हे आहे बालप्पाचं मंदिर. ते स्वामी समर्थांचे भक्त होते. हे बघा, मोबाईलचे खूप काचे झाले. नको तुझा डाऊट कर.
कुठला हा?
हा मग
पागल, दोन पाय दिले असते ना.
त्यामुळे मी विचारतोय का लोक पाय देत नाही असं. मला माहिती नव्हतं.
बोलली ना मी तुम्हाला.
मला नव्हतं माहिती ना.
हे बघ, हे त्यांचे पाय आहेत.
अरे भगवान.
अजून जेवण.
गणपती लई भारी.
मम्मी कडे गूज बम्स.
याला आम्ही स्वामी समर्थांची जी मोठी मूर्ती आहे ती बघायला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Thank you, bye.